मोठी बहीण आहे. माझ्या मोठी बहिणीने सांगितलं मला, हे बघ पूजा, आयुष्यामध्ये काही जरी करायचं असेल ना तर अभ्यासाशिवाय पर्याय नाही. आपण अभ्यास जर केला ना आपल्याला सगळी गोष्ट मिळते बरं. आणि मी ती नाही का दहावीला, ती 12वीला असताना मी दहावीला असतानाची गोष्ट आहे. माझे मम्मी पप्पा ऊसतोडी करतात आणि ते जायचे सकाळी शेतात आणि आम्ही बटाईने रान केलेलं होतं. त्या बटाईच्या रानात म्हणजे आम्ही दोघी बहिणी जायचो. आणि सरासरी एवढं लांब आहे ते आपलं डोंगर, आपण पळायला जातात का ते डोंगर आणि हे असं घर एवढं लांब ते शेत होतं. आम्ही दोघी बहिणी सकाळी 8लाच जायचो, 8ला जायचो. भीती वाटायची ना दोघीच बहिणी, आता किती म्हणलं तर मुली येतं, काही म्हणजे लोकांचं काय सांगता येतं काय नाही असं तसं. आणि तिकडं सगळे ऊसच राहायचे, त्या ऊसाच्या प्रॉब्लेममुळं आम्ही दोघी बहिणी राहायचो. आणि माझी मम्मी ते ऊस तोडायला जायचे, मम्मी पप्पा आणि भैया. तर आम्ही दोघी बहिणी तिकडं खुरपायला जायचो. माझ्या बहिणीच्या बोर्डचे पेपर होते 12वीचे, माझे 10वीचे होते. आम्हाला नाही का ते सुट्ट्या असतात ना 12वीच्या, पण असे पेपर झाल्याच्या नंतरच्या मागच्या दिवशी, आणि माझे पण 10वीचे असायचे, एक एक दिवस गॅप असायचा. आम्ही त्या सुट्ट्यामध्ये दोघी बहिणी नाही का एक दिवस पेपर देऊन यायचो आणि एक दिवस खुरपायला जायचो दोघी बहिणी. गरिबी लई परेशान करते माहिती आहे का, एवढी परेशान करते की म्हणजे माणसाला असं डायरेक्ट जाणवते की नाही का तुम्ही नाहीच करू शकत काही गोष्टी. मला पण असं मधामधात वाटलं होतं, मला एवढी पैशाची प्रॉब्लेम यायची, एवढी पैशाची प्रॉब्लेम यायची, पण माझ्या मागं माझी फॅमिली आहे. सर म्हणलेत ना की पूजाची फॅमिली आहे म्हणून, सर खरंच माझ्या फॅमिलीवाले एवढे सपोर्ट करतात ना मला, मामा असून द्या, काका असून द्या, कोणी पण असून द्या, मला नाही का असं नाहीच की माझ्या घरून पैसे आलेले आहेत फक्त, मला माझ्या प्रत्येक फॅमिलीवाल्याकडून पैसे, मी नाही का कोणाकडे बी हक्काने पैसे मागायचे. आणि माझी मेन म्हणजे भाऊजी आणि दीदी, ते म्हणायचे तुला जर पैशाचे प्रॉब्लेम कधीतरी आले ना तर फक्त आम्हाला कॉल करत जाय, कधीच असं समजू नको की नाही का भैया नाही राहिला म्हणून तुला कोणी सपोर्ट करणार नाही. पण ते म्हणायचे आम्ही तुझ्या मागं हमेशा पाठ म्हणजे हमेशा तुझ्या मागं असे खंबीर उभा येतं. आणि ते शेवटपर्यंत राहिले पण, आणि मी त्यांच्यासाठी करून पण दाखवलं. हे सगळ्यात जास्त आनंद मला आहे. आणि मेन म्हणजे माझ्या मैत्रिणी, ते म्हणतात ना संगत पाहिजे चांगली पाहिजे म्हणून, तसंच झालं. आम्ही तिघी पोलीस झालो आता. एक तर आहेच मुंबई पोलीस म्हणून, मुंबई पोलीस माझ्यावर लई दहशत दाखवते. मला म्हणते आमची मुंबई तर तुमचे पुणे काहीच नाही, फक्त आमची मुंबई आहे म्हणे. तर आता तीच राहील फक्त. आम्ही तिघी झालो आणि आम्ही नाही का चौघीने फोटो काढलेला देवाला गेलतो तेव्हा मन्नत मागितलेली होती, आम्ही चौघी पण पोलीस होऊन द्या, त्याच्यानंतर आम्ही मस्त व्हिडिओ काढू आणि डान्स करू म्हणून. पण त्या दोघी ट्रेनिंगला गेल्या. आता माझं काय माहीत नाही, मी कधी जाते काय माहीत नाही, पण कोमलतीचं होस तर मला नाही वाटत मी थांबल म्हणून. आणि माझं नाही का मेन म्हणजे ते नाही का ते हॉल कोणतं आहे तिथं ते नाट्यगृह नाही का, मला मेन म्हणजे त्या नाट्यगृहाचं स्वागत करायचं होतं म्हणून माझं स्वप्न होतं, पण मी तिथं थांबतच नाही वाटतंय सर, तोपर्यंत थांबत नाही वाटतंय. मग ते सगळं झाल्याच्या नंतरून पल्लवी आणि मी डिसाईड केलं पोलीस म्हणजे कॉलेजमध्ये असतानाच आम्ही डिसाईड केलं दोघींनी. तिने सांगितलं मला पोलीस व्हायचं म्हणून. मी पण म्हणलं माझं पण स्वप्न आहे, पण असं सरासरी त्याच्यावरच फोकस करून नाही आहे, मी पण करण बाय चान्स. त्याच्यानंतर 2-3 महिने पल्लवी गेली मे मध्ये आणि मी गेले ऑक्टोबरमध्ये. पण ते बी एक महिना मिळाला, म्हणजे सगळं सगळं हे म्हणजे मॅनेजमेंट केल्याच्या नंतर तिचा नंबरच भेटत नव्हता मला. म्हणजे असं मैत्रीण आम्ही एवढं पण बेस्ट फ्रेंड नव्हतो, फक्त आमच्या मी समोरच्या डेस्कवर बसत होती, ती माझ्या मागच्या डेस्कवर बसत होती. आणि ती नाही का मला काय म्हणायची, तू कॉलेजमध्ये होती तेव्हा मला तुझा एवढा राग येत होता ना. मी म्हणायची काहून तर, अगं तुला चिडचिड होती म्हणे. <laughs> मला म्हणायची तू लय चिडचिड होती म्हणे, लयच धिंगाणा खेळत होती, लयच मस्ती करत होती. मी म्हणलं मग काय झालं, तर ती म्हणली अगं तू खरंच तुझी लाईफ जगत होती म्हणे. हे बघा, आपली लाईफ जगत राहायचं, आपण आपलं करत राहायचं. लोक काय म्हणतात ह्याच्याशी फरक जर पडू दिला ना एवढा दुःख होतो ना. आपण समोरच्या माणसाला जेवढं आपलं जवळचं मानतो तेवढंच आपल्याला त्यांना ते काय आपल्याला बोलल्याच्या नंतर तेवढाच दुःख होतं आपल्याला. मुलींनो, ते काय म्हणते आकाश दादा म्हणला ना, ते प्रेम वगैरे काही नसतं, जस्ट अट्रॅक्शन असतं. ते जर मुलीला समजलं ना मुली किती पण वर जाऊ शकतात. हे बघा, मी एवढी आगाऊ आहे, तुम्हाला वाटत असेल मी एवढ्या म्हणजे हे अशी म्हणजे हे अशीच असेल तशीच असेल, पण हे बघा माझ्या लाईफमध्ये मी असे फालतू धंदे केलेच नाही. जस्ट आपल्या अभ्यासावर फोकस केलं. आणि जर लोक जरी म्हणत असेल ना अशीच आहे तशीच आहे म्हणून, पण मला माहिती आहे मी किती चांगली आहे म्हणून. कोणा लोकांना एक्सप्लेन करून दाखवायची गरज नाही. आणि माझ्या घरच्याला माहिती आहे मी किती चांगली आहे म्हणून. लोक नाही का असे सांगता येतं तुमची मुलगी अशी, अरे संगत महत्वाची करते मेन म्हणजे. तुमची मुलगी जर नाही का म्हणजे आपल्यासोबत एखादी मुलगी जर असली आणि तिचं जर असं बाहेर असलं, असं असलं तसं असलं, तर समोरच्याचा नजरिया कसा असतो, ही अशी आहे म्हणल्याच्या नंतर दुसरी पण तशीच असेल ना. मग ते एकीला टॉन्ट मारायचं सोडून दुसरीला पण मारते, तर दुसरीवर पण ट्राय करते. तर तेच महत्वाचं असतं, तुमची संगत डिपेंड करते तुमच्यावर. तुम्ही मेन म्हणजे मैत्रीण अशी बनवा की नाही का काही जरी झालं ना तुमच्या सोबत पण राहील ती आणि कोणत्या प्रॉब्लेममध्ये टाकणार पण नाही आणि हे काहीच म्हणजे अडचणच येऊन देणार नाही तुमच्या लाईफमध्ये. आणि अभ्यासाच्या बाबतीत तर तुम्हाला माहितीच आहे, सगळे अभ्यास करता येतं, पण हे डिपेंड करतं की सगळे म्हणतात ना ते GS वाचल्याच्या नंतर लक्षात राहत नाही म्हणून. माझं माइंड असं आहे, मी नाही का GS जर वाचायला गेले ना मी ट्रिक्स शिवाय काहीच हे करत नाही. कोणता प्रश्न असू द्या ट्रिक्स तयार करते. दुसऱ्याच्या नोट्स वाचण्यापेक्षा आपल्या नोट्स तयार करा. तुम्ही म्हणतात ना अभ्यास कसा करता असं तसं, मला लई वेळेस लई मुलींनी विचारलं की तू अभ्यास कसा करत होती असं तसं. पण हे बघा हा, माझं नाही का मेन म्हणजे नाही का मी फुलंब्रीला असताना म्हणजे संघर्ष म्हणजे सुरुवात माझी फुलंब्रीपासूनच झालेली आहे. पण काही कारणास्तव मी तिथून इकडं आले, पल्लवीने पण मला तिकडून इकडं बोलून घेतलं आणि आम्ही दोघींसोबतच तयारी केली. आमच्या दोघीचं म्हणणं होतं आपण जर मागच्या वर्षी दोघी एका रूममध्ये असतो तर ह्या वर्षी म्हणजे मागच्याच वर्षी सिलेक्शन झालं असतं. पण ते म्हणतात ना एवढे भारी लोक भेटण्यासाठी ते नशीब लागतं म्हणून, तसं झालं आम्हाला. या AMBADमधले लोक कुठे भेटले असते आम्हाला मागच्या वर्षी सिलेक्शन झालं असतं तर ओळखलं पण नसतं जगताप सर कोण शिकारी सर कोण म्हणून. आणि सगळ्यात जास्त मेन म्हणजे त्या दोघांचा सपोर्ट आहे आणि त्यांच्यामुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचलो. तर पल्लवीला मला तर सगळ्यात जास्त त्यांचाच सपोर्ट आहे बरं. काही जरी झालं ना तरी सगळ्यात जास्त जगताप सर हे बघा, जगताप सर म्हणायचे आम्हाला दोघीला, तुम्ही काय जरी तुम्हाला ते काय म्हणतात ना, तुम्हाला कोणी जरी नाही म्हणलं ना तरी तुम्ही 100% पोलीस होता म्हणे, मला तर माहिती आहे म्हणे, काही जरी झालं तरी पण तुम्ही पोलीस होता. आणि माझा पेपर झाल्याच्या नंतर मी आले सर पैसे जाऊन मी लईच रडले, मला रडूच कंट्रोल झालं नाही, लई रडले मी. म्हणलं सर काही नाही, मी पोलीस मिलीस काही नाही, माझ्यासाठी झालंच नाही ते. ते काय म्हणतात ना, रवी दादा म्हणतो बघा की अभ्यास केल्यानं कोणाचं भलं झालं. मी तेव्हापासून तेच म्हणायला लागले. सगळे म्हणायचे अभ्यास कसा करायचा, मी म्हणलं अभ्यास करून कोणाचं तरी भलं झालं, काय करता आता. माझा पेपर कमी आला म्हणून मी तसंच म्हणजे मला हेच नाही करता आलं. मग मी त्यांना तसंच सांगत गेले. त्याच्यामुळं मी म्हणलं जाऊन दे आता कारागृह तयारी करते, पण झोपायच्या टायमिंगला विचार करायचा. मला सगळे म्हणले की कारागृह ड्युटी चांगली नसते, पण मी म्हणलं घरच्यांसाठी हे जरी भेटायला पाहिजे मला. तर सर म्हणे तुम्हाला तिकडे जायची गरजच पडत नाही म्हणे, होता म्हणे पोलीस, काऊन ताण घेता. तर मी म्हणलं नाही सर नाही होत, मला माहिती आहे पुणे येते, पुण्याचं मेरिट काय एवढं कमी नाही येणार, कारण की ते मागच्या वर्षीचा पेपर फुटला वाटतंय, तो फुटला होता वाटतंय पुण्याचा, त्यामुळं त्याचं स्कोरिंग लई हे केलं. मग काय ते सगळं नाही का आपल्या ज्या बी जिल्ह्यात फॉर्म भरायचा असेल ना त्या जिल्ह्याची आपल्याला नाही का म्हणजे त्या जिल्ह्याचा अभ्यास करून आपण त्या जिल्ह्यात फॉर्म टाकायला पाहिजे. मी मागच्या म्हणजे ज्या टायमिंगला फॉर्म टाकायचा होता त्याच्या अगोदरच त्या पुण्याचा अभ्यास केला होता, त्याच्यानंतर तिथं फॉर्म टाकला होता की म्हणजे मेरिट कितपर्यंत जाईन, ग्राउंड किती लागेल असं तसं. मग त्याच्यामुळे मी पहिला अभ्यास केला तिचा आणि मी म्हणलं काहीतरी झालं, माझ्या 40चा जरी आकडा बसला ग्राउंडला तरी पण मी पोलीस होते, कारण मला माझ्या पेपरवर पूर्ण भरोसा होता. माझ्या ग्राउंडवर भरोसा नव्हता मला, पण माझ्या ग्राउंडने साथ दिली, पेपरने साथ दिलं नाही. हे बघा, कोणती गोष्ट कधी बी धोका देऊ शकते बरं आपल्याला, कोणत्या गोष्टीचा गर्व नाही येऊन द्यायचा कधीच नाही. माझ्याकडं सगळे म्हणत असते मला की तुला त्या गोष्टीचा गर्व आहे म्हणून, पण मला अर्धे लोक म्हणतात की तुला त्या गोष्टीचा कतई गर्व नाही आणि अर्धे लोक म्हणतात त्या गोष्टीचा गर्व आहे म्हणून. मला त्या गोष्टीचा कधीच गर्व नव्हता. मी माझ्या बाबतीमध्ये हुशार पण होते आणि सगळ्या गोष्टी करता बी सगळं करत पण होते, पण ते लोकांच्या नजरे मी बदलू शकत नव्हते. काही म्हणायचे जाऊन द्या हिला, म्हणजे आम्हाला म्हणणाऱ्या लई लोकांनी सांगितलं ते लागणाऱ्याला लागून जाईल, ते त्यांना कळून जाईल कोण काय म्हणलेलं आहे म्हणून, पण तो नाव नाही घेऊ शकत डायरेक्ट मी, पण ते लागणाऱ्याला लागून जाईल. पण मी म्हणते त्या बोलणाऱ्याला पहिलं विचार करायला पाहिजे आपण किती पाण्यात आहे हे पहिलं बघायला पाहिजे बरं. दुसऱ्याला नाव ठेवण्यापेक्षा आपण किती पाण्यात आहे हे कळायला पाहिजे. आणि मुलांना तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही नका काही करायला, पण दुसऱ्याचं कसं भलं होईल हे विचार करायचं शिका. आमच्या दोघीच्या मनात तर तसंच राहत होतं बरं, पहिलं त्यांचं भलं व्हावं आणि त्याच्यानंतर आमचं भलं व्हावं. तर तेच तर म्हणजे सगळ्याच्या अगोदर देवाने आम्हाला दिलं, आम्ही दुसऱ्याचं भलं करायचं बघितलं म्हणून आमचं पण देवाने भलं केलं. असं नाही ठेवायची अशी वृत्ती कधीच ठेवायची नाही की नाही का हिचं असंच व्हावा तिचं तसंच व्हावं म्हणून, कधीच नाही ठेवायचं असं. तुम्ही जेवढं लोकांचं भलं करायचा प्रयत्न करता तेवढं तुम्हाला देव देत राहील. आणि इथं नाही का लय मोठे मुलं इथं ते सगळे मला आता तुमचं काही मुलांचं असं वय भरत नसन, 11वी 12वीत असन, हे बघा तुमच्याकडं असं म्हणजे फक्त पोलीस भरतीच आहे म्हणून नाही आहे, तुम्ही काही बी करू शकता. फक्त तुमचं मेन गोष्ट म्हणजे तुमचा अभ्यास एवढा टॉपचा ठेवायचा. तुम्हाला कसा कुठून बी फिरून प्रश्न विचारू द्या, तो प्रश्न तुम्हालाच यायला पाहिजे. सगळे म्हणायला पाहिजे खरं तू असा कसा अभ्यास केला की नाही का तुला कुठून बी विचारा आणि कसा बी विचारा त्या प्रश्नाचं उत्तर येतं म्हणून. मला नाही का साधे साधे प्रश्न येत नव्हते ना, अवघड अवघड प्रश्न यायचे.
कधीच नाही. म्हणजे मी डीपमधला अभ्यास करत होते, डीपमधला अभ्यास करता करता वरचा वरचाच अभ्यास विसरून गेले. आणि मी फुलंब्रीला असताना फक्त वरचा वरचा अभ्यास केला होता. आणि खोटं नाही सांगत, मी रात्री 1 ते 12 वाजेपर्यंत फक्त मॅथ्स सोडत होते. म्हणून मी यावर्षी मॅथ्सच्या नादीच नव्हते लागले, फक्त GS आणि मराठी करत होते. मला सगळे म्हणायचे तुझं GS आणि मराठी कसं परफेक्ट आहे, कारण की मी मागच्या वर्षीच मॅथ करून टाकलं. ह्या वर्षी फक्त काय केलं, GS आणि मराठी त्याच्यासाठीच टाइम दिला, मी दुसऱ्या कोणत्याच गोष्टीसाठी टाइम दिला नाही. आणि ग्राउंड तर कंपल्सरी करायचे, पण किती म्हणलं माझ्या गोळ्याला लय ताण दिलता मला, एवढा ताण दिला आणि मी त्याच्यासाठी एवढी रडले भाऊ, लईच रडले, पण तरी बी करता करता नाहीच गेला. आणि जिथं नव्हता जायचं तिथं मुंबईला गेला. मी कारच गरज ग्राउंड देऊन देऊन आले, तिथं गोळा गेला माझा. म्हणजे जिथं गरज नव्हती तिथं गेला आणि जिथं होती तिथं नाही गेला. जर 47 ग्राउंड असतं तर मला तसं बी माहित होतं मी पोलीस आहे म्हणून, पण काय म्हणतात ना ते जे माणूस जेवढं देत राहतं तेवढे हाव राहते माणसाला, जेवढं देतं ना तेवढी हाव भरत जाते. तसंच माझं झालं. जाऊ दे, मी पोलीस झाले आता, मला काहीच प्रॉब्लेम नाही, मी माझी लाईफ आता बिनधास्त जगणार आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे शिकारे सर, गोटे सर, गोटे सरांची मी काय मी फेवरेट स्टुडंट आहे काय काय माहिती, मला लईच मारते ते. <laughs> मी सगळ्यात जास्त आवडीची स्टुडंट आहे त्यांची. मी लई वेळेस म्हणले साक्षीला, होय साक्षी, मला पप्पा एवढं जीव काऊन लावते? तर ते म्हणते अरे तुझी परिस्थितीमुळं ते म्हणजे ह्या सरांचं त्यांचं बोलणं झालेलं असतं ना, आता कोणत्या मुलांवर फोकस करायचं, कोण करतं कोण नाही करत, ते सगळं पहिलं ते बघता येतं. त्याच्यामुळं सरचं त्यांचं बोलणं झालेलं वाटते. त्याच्यामुळं मग साक्षी म्हणायची तुझ्या परिस्थितीमुळं असं हे करताय, तुला लय जीव लावता येतं. आणि त्याच्यानंतर वाघ सरांची तर सर तर म्हणायचे मला, अरे तू जरी नाही म्हणली ना तरी पण तू 100% पोलीस आहे. वाघ सर मस्त, वाघ सरांनी पण ग्राउंड दिलेलं आहे, ग्राउंड चांगलं आहे, पण सरांचं ते लेखी सर सांगतात ना दुसऱ्याला अभ्यास करा अभ्यास करा, सरच अभ्यास करत नाहीये. <laughs> तेच अभ्यास करत नाहीये. मला सांगा, मेन गोष्ट म्हणजे आयुष्यातले ग्राउंड पण तेवढंच महत्वाचं आहे आणि लेखी पण तेवढीच महत्वाची आहे, पण मेन म्हणजे तुमची लेखी बनवा पोरींनो. आता हे बघा मुलांनो, तुम्ही नाही का एवढं टाइमपास करता रे, लईच टाइमपास करता, तर तुमच्या घरच्यांची जाणीव नाही का तुम्हाला? जाणीव म्हणजे तुम्ही इथं टाइमपाससाठी नाहीच आलेले एवढं तर माहिती आहे मला. मग सगळ्यांनी अभ्यास करायचा. अरे तुम्हाला माहिती आहे का, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आपल्याला वाईट मार्गावर नेणारे आपले मित्रच असते. तर ते जर वाईट करत असेल तर तुम्ही नाही करायचं, तुम्ही चांगलं करतायत ना ते करण्याला, ते करायला ते भाग पाडवायचं तुम्ही. एवढं म्हणजे एक जरी मित्र चांगला असला ना ते सगळे वाईट मार्गाने चाललेत ना त्यांना आपल्याकडे आणायचा प्रयत्न करायचा. सरासरी मुलांना जाणीव नसते घरच्यांची, मुलींना असते, पण मुलं काय करते तर ते म्हणजे मुलींना जाणीव असते तर ठीक आहे, पण मुलं एकमेकीला असं मुलींना बोलून हे करून ते करून त्या ज्या मार्गावर चालले त्यांना पण तुम्ही मागं आणायचा प्रयत्न करा. म्हणजे मी तुम्हाला दोष देत नाहीये, हे सगळं खरं आहे, पण मी तुम्हाला दोष देत नाहीये, पण ते करतायत ना, पण तुम्ही पण करा ना. कधी कुठं पण आता कुठं पण नाही का पोरीस टॉपला चालले, तर मी पण साक्षात मी उदाहरण आहे त्याचं बरं. इथं कसा पण पेपर असून द्या, टॉपला नाव माझंच असायचं, मुला मुली पहिले विसरायचे बरं. पण मला तिथं म्हणजे पेपरच्या जागेवर काय झालं काय माहिती, जाऊन दे ते आता <laughs> मला नाही जाता आला टॉप तिथं. माझं स्वप्न होतं की नाही का मी जिल्ह्यातून टॉप करा म्हणून, पण ते ज्या टायमिंगला 44 ग्राउंड आलं त्या दिवशी म्हणलं मी नाही येऊ शकत टॉप, काही का असं मुली तर मुलीतून तर टॉप करा, पण तिथं मला टाइमच नाही पुरला. मी पोलीस झाले बस एवढंच महत्वाचं आहे मला. आणि मेन गोष्ट पोरींनो, तुमच्या घरच्यांनी तुम्हाला एवढं विश्वासाने पाठवलेलं आहे, तर लईच विश्वासाने पाठवलेलं आहे. सगळ्याला वाटतं ना आमची मुलगी असं करावं तसं करावं. आता तुम्ही काय 10वी 12वी नाही आहे की तुम्ही नाही का पास झालं की नाही, नाही माझ्या मुलीची 10वी झाली आता करून टाकायचं लग्न, आता 12वी झाली जा करून टाकायचं लग्न. तुमच्या घरच्यांनी इथं कशासाठी पाठवलं असं? आता जिथं पण गेली तिथं काही ना काहीतरी करून यावं असंच ना. तर तुम्ही नाही का तिथून जॉईनिंग झाल्याच्या नंतर मग आमच्या घरी यावं असं सगळ्याच आईवडिलांचं स्वप्न असतं. माझ्या आईवडिलांचं स्वप्न मी पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर मी माझा पेपर झाला त्या दिवशी मी घरच्यांना नाही का आज सोयीने कॉलवर बोलतच नव्हते, बोलतच नव्हते. माझ्या पप्पांनी सरांना एवढ्या वेळेस कॉल केला, जगताप सरांना, की ते आम्हाला बोलायलाच नाही, असं झालंय तसं झालंय. जगताप सरांनी सांगितलं होतं की तिचं काम होतं म्हणून. मला पप्पालाही समजावत होते, पण मी म्हणत होते नाही पप्पा तुम्ही मला ताणच देऊ नका, कामच होत नाही माझं, मी जाते आता कारवीला, मला तुम्ही ताण नका देऊ, करते मी अभ्यास. आणि तिथून पेपरहून आल्याच्या नंतर नुसतं पिक्चर बघत होते, 4-4 5-5 पिक्चर. सगळे म्हणायचे तिचं काम झालं म्हणून पिक्चर बघत असेल, पण मी नाही का माझ्या दुःखाच्या भरात पिक्चर बघत होते. आणि ते पिक्चर बघू बघू माझं एवढं डोकं दुखायला लागलं ना. त्याच्यानंतर ज्या दिवशी रिझल्ट आला त्या दिवशी नाही का ते राजमुद्रा रिडिंगचे सर येतं, त्या दिवशी मला सकाळी सर म्हणले होते तू आमची रिडिंग सोडली म्हणून तुझा रिझल्ट नाही आला म्हणे. त्या दिवशी मी पिक्चर नाही बघितले, काहीच नाही केलं, डायरेक्ट ताना ताना आले रूमवर झोपी गेले. त्याच्यानंतर सरांनी कॉल केला मला आणि म्हणे सगळे मार्क आले त्या म्हणे अकॅडमीवर. मी म्हणलं नाही सर मी येतच नाही, मला लई ताण आलेलं आहे, तुम्हीच बघा आणि तुम्हीच हे करा. तर सर म्हणे तुम्ही या तर इकडं. आले तर सर म्हणे 120 वर तुमच्या कास्टच्या दोघीच पोरी आहेत म्हणे. तर मी म्हणलं काही का असेना 4 जागा आहेत, आपलं फिक्स काम होतं. पण सर म्हणे हे बघा 130 वर टॉपर आहे म्हणे, बाकीच्या 116 मेरिट लागते म्हणे तुमचं ओपनचं, 38 जागा होत्या तर 116 ओपनचं मेरिट लागलं आणि आमच्या कास्ट 106च लागलं. हे बघा एवढे मोठे मार्क असून मला विश्वास नव्हता. म्हणजे मला सगळे म्हणायचे की तू पोलीस होती सर बरोबर आहे, पण मलाच विश्वास नव्हता. ते म्हणतात ना स्वतःवर विश्वास पाहिजे, पण माझा माझ्यावर विश्वासच नव्हता. म्हणजे नशीब असतं ते, 99% मेहनत आणि 1% नशीब असतं असं म्हणतात ना, त्याच्यातून नाही का मला माझ्या नशिबावर कसाच भरोसा नव्हता. कारण की माझ्या नशिबाने एवढं एवढं ताण दिलेलं आहे मला लयच लगे. माझं नशीब जर चांगलं असतं तर आज कुठाल्या गोष्टी कुठं असत्या, काही गोष्टी जाणाऱ्या गेल्या नसत्या आणि काही गोष्टी करायच्या नसत्या ते केल्या नसत्या, माहिती आहे का. म्हणजे किती म्हणलं तर माझ्या मम्मी पप्पाचा आता मी किती झालं तर मुलगाच झाले त्यांचा, आणि हे माझ्या आईवडिलांसाठीच आहे. मी शेवटपर्यंत माझ्या आईवडिलांना कधी सोडणार नाही आणि त्यांना शेवटपर्यंत जोपर्यंत मी आहे तोपर्यंत त्यांना कधीच अशी मुलाची मुलगा नाही आहे म्हणून कधीच जाणीव होऊन देणार नाही. मी त्यांचा मुलगा बनून राहणार आहे. आणि ती गोष्ट मी शेवटपर्यंत आणि ती गोष्ट मी शेवटपर्यंत करू शकते आता, कारण की माझ्यामध्ये तेवढी दहशत पण आहे. आणि मला PSI व्हायचं सगळ्यात मोठं, मला सगळे म्हणतात PSI कर, असं कर तसं कर, पण माझी हाईटच भरत नाही, ही मेन प्रॉब्लेम झाली. तर मी म्हणते मी होईल STI ते टॅक्स सर्व्हिस तू हे ऑफिसर नसतं का ते होईल म्हणलं. आणि सगळे म्हणजे सगळ्याला वाटतंय की हिने PSI व्हावं म्हणून, पण ती समोरची स्टडी पण एवढी सोपी नाही आहे, तरी पण मी ट्राय करेल. आणि PSI झाल्याच्या नंतर काय का असेना पण ह्याच्या वरची पोस्ट आपल्याकडे येईन त्या टायमिंगला अकॅडमीमध्ये पाऊल ठेवीन. मोठी मुलगी आहे सगळ्यात.
मी सगळ्यांचा मेन म्हणजे जगताप सर, शिकारे सर यांचा आभार मानते आणि माझ्या फॅमिलीवाल्याला मी खूप खूप धन्यवाद म्हणते की त्यांनी मला एवढं वर नेण्यामध्ये एवढं मोठं सपोर्ट केलं मला. आणि म्हणजे ते म्हणतायत ना की नाही का, आता किती म्हटलं तर नाही का, मी बंजाराची पोरगी आहे बरं, असं नाही आहे की तुमचे लोक तर शिकवतातच ठीक आहे, पण आमच्या मुलींचं नाही का सरासरी ते शेतामधल्या कामामध्येच जास्त हे करायला लागते. तर मी शेतामधलं सगळं काम करते, मला शेतामधलं सगळं काम येतं. मला सगळे प्रश्न करतात की तू शेतामधलं काम करते, म्हणजे ते सगळ्याला वाटतं ना, म्हणजे अशी राहते मी, <laughs> म्हणजे माझ्या तब्येतीवरून म्हणते तर तू शेतातलं काम करू शकते का बरं? मी म्हणते हा येतं मला, मी सगळं काम करेल, सरासरी ऊसतोडी पण केलेली मी गेलेली आहे. म्हणजे माझी दिदीची डिलिव्हरी झाली त्या टाइमला माझी मम्मी घरीच राहिली होती 15 दिवस, 15 दिवस मी पण गेलेली होती. तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे शेतातले काम करणाऱ्यांच्या माणसाची जाणीव आहे मला, मी पण करून आहे. ऊसतोडीच्या टायमिंगला ते उन्हाचं वातावरण असतं का, त्याच्यामध्ये ऊसतोड त्या ह्याच्यामध्ये जाऊन बघायचं, ते हे नसतं का पाचट नसतं का, त्या पाचट्यामध्ये जाऊन बघायचं, अरे एवढा जीव जायला येतो माणसाचा माहिती आहे का. मी सगळं करू नये, मला जाणीव आहे त्या गोष्टीची. आणि त्याच्यामुळं मी आता माझ्या मम्मी पप्पाला नाही ऊसतोडी करून देणार. ह्या वर्षी केलेली त्यांनी, मी म्हणलं नका करू, पण ते म्हणते करू आता, पैशाची प्रॉब्लेम आहे थोडीशी. त्याच्यामुळं आता म्हणजे आताशी माझी जॉईनिंग झाली आहे, आता मेडिकल राहिले, डॉक्युमेंट्स राहिले, ते झाल्याच्या नंतर मला ट्रेनिंगला नेते, त्याच्यानंतर पेमेंट सुरू होईल. त्याच्यामुळे मी म्हणलं माझी पेमेंट वगैरे येऊस तर मी म्हणलं थांब आता पेमेंट नाही म्हणलं, ह्या एवढं वर्ष करतो. माझ्या मम्मीचं ऑपरेशन झालेलं आहे, माझ्या मम्मीला चालता येत नाही, त्यांच्या म्हणजे एक नस ब्लॉक होती, त्याचं हे ऑपरेशन झालं आहे. माझी मम्मी नाही करत, माझे पप्पा करणार आहेत, त्यांच्या मागं दुसरे लोक राहणार आहेत, म्हणजे ते दुसऱ्याला पैसे दिले त्यांनी ते करते ना. घरच्या घरी केलं असतं तर मग काही नसते पैसे प्रॉब्लेम, पण ते ऊसच घेतल्याच्या नंतर अर्धे लोकांना चालले तर अर्धे ते बैलाला त्यालाच निघून चालले. तर त्याच्यामुळं मी तरी मला ते कमी नाही होता, ते जास्तच खर्च वाढत चाललाय. आणि ते सगळं झाल्याच्या नंतर मेन म्हणजे मम्मी, पल्लवीच्या मम्मी पप्पांनी पण लय सपोर्ट केलेला मला. अरे कोणी करत नाही एवढं माहितीये का, ते तिच्या मम्मीने मला त्यांच्या घरून डबा पाठवलेला आहे. एवढं कोणी करतं का दुसऱ्यासाठी? ते काय म्हणते ना, चौथी मुलगी त्यांची ती आहे आणि पल्लवी माझ्या मम्मीची तिसरी मुलगी आहे, असं झालंय ते सगळं. दोघीचा एकमेकीला लय सपोर्ट असलेला आहे. आणि मेन म्हणजे माझ्या आयुष्यामधल्या सगळ्यात चांगल्या मैत्रिणी म्हणजे साक्षी, कोमलदी धोंडरे, पल्लवी आणि आम्ही पाच जणी आम्हाला पोलीस व्हायचं होतं, पण साक्षीचं काही कारणामुळे नाही झालं. मी सरांना म्हणते 9000 होस तर तिला कसंच बाहेर पडून द्यायचं नाही, कसंच नाही लगे. आणि तू तीन जर अभ्यास नाही केला तर मग नाही मारायचं नाही, गोडीने सांगायचं. हे बघा सर, हे बघा, जेवढं प्रेमाने काम होतं ना तेवढं माराने होत नसतं. हा, तिला नाही का अभ्यास नाही केला तर मग माझ्याकडे असं बी मी तर हमेशा कॉल करत राहणार आहे, आणि नाहीच केला तर मग तुम्ही करायचं, कारण की किती म्हणत मी तिसरी मुलगी तुमची आहे ना, मग त्याच्यासाठी मला कॉल करायचा. तिने नाहीच अभ्यास केला तर मग मला सांगायचं, मी सांगत जाईल तिला. आणि आता ती बाय चान्स नशिबात नाही झालं, कारागृहामध्ये कटली ती. मी मग काय म्हणलं होतं तुम्हाला की कारागृहामध्ये बसली तर 85+ लेखी आली तर होऊन जातं, आणि तिला 85 नाही 70 जरी आले असते तरी काम झालं असतं तिचं, पण ती लेखी म्हणजे ती ग्राउंडमध्ये बसली नाही, तिचं काम झालं असतं. पण जाऊ द्या, 9000 आहे, तिला मागच्या वर्षी.
पेपरचा अनुभव नव्हता म्हणून त्यावेळेस पेपर कमी आला तिचा, पण पुढच्या 9,000 मध्ये ती मला टॉपला पाहिजे. आणि त्याच्यानंतर कोमलदी ती मुंबईला पोलीस तर होणारच आहे. आणि आम्हाला चौकीला धिंगाणा करायचं. ज्या टायमिंगला आम्ही ट्रेनिंग वापस येतो त्या टायमिंगला आम्ही इथं डीजे लावून सरांना म्हणणार आहे की स्पेशल आमच्यासाठी डीजे लावा, कोणी लावू ना लावू, त्यांच्या आमच्यासाठी डीजे लावा. ती एवढी रडती ना, ती म्हणते माझं ग्राउंड कमी आला, मी पोलीस होईन का, होईन का, होईन का. हे बघ कोमल दिदे, ते बघ रडू नको ना, माहिती आहे आम्हाला तू पोलीस होती म्हणून.
होईन होईन होईन, टेन्शन न घेऊ.
अगं तुझ्या एवढी लेखी कोणाचीच नाही इथं, माहितीये का? मला पण एवढे येत नाही तेवढे तुला येते, तर काहून टेन्शन घेते तू? होईन तुझं पण काम, ताण नको घेऊ. आता मी पण पोलीस झाले, बघा माझी दहशत. स्टेजवर यायला पण काहीतरी ते म्हणते ना पोस्ट पाहिजे म्हणून, तसंच झालं माझं, मला पोस्ट भेटली. आणि मला हे बघा तुमची भाषा बोलायला थोडं चुकतं माझं, मी बंजारा असल्यामुळं माझ्या घरच्यांचा म्हणजे आमच्या भाषेत संबंध म्हणजे असं हे होतं, बोलणं होतं ना, तर तुमचं बोलता येत नाही मला सरासरी, पण माझ्याकडून काही शब्द चुकले असेल तर मला माफ करा. आणि मी शिकारे सर आणि Jagtap sir, Gonde sir, Wagh sir ह्या सगळ्यांचा आभार मानते. आणि आणि इथल्या लय मोठ्या आठवणी मी सोबत घेऊन जाणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे का, माझे आई वडील तर आहेत आमच्यासाठी, पण जगताप सरांनी शिकारे सरांनी आम्हाला आई वडिलांसारखंच प्रेम केलंय बरं. कधीच कोणत्या गोष्टीची कमी पडून दिली नाही. आणि मेन म्हणजे पैशाची सगळ्यात जास्त प्रॉब्लेम मलाच आली असेल. आणि जेव्हा नाही तेव्हा नाही, जसं की नाही का शिकारे सर माझी आई आहे, जगताप सर माझे पप्पा आहे, तसंच मी कधी मी कधी पण त्यांच्याकडे जायचे आणि असं नाही मागत नव्हते पैसे, मी भांडून म्हणायचे त्याला मला पैसे पाहिजे, मला गरज नाही कुठून का पण मला पैसे पाहिजे तर पाहिजे. म्हणजे असं वापस द्यायचं तर असतंच, पण ज्या टायमिंगला प्रॉब्लेम येते त्या टायमिंगला मी हाकारी म्हणायचे सर मला पैसे पाहिजे. सर म्हणायचे नाही ना माझ्याकडे ऑनलाईन आहे. मी म्हणते सर मला गरज नाही, कुठून बी कॅश काढून का पण मला पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे. मग सर कुठून का मला पैसे द्यायचे. जगताप सरांकडे ऑनलाईन असते तर शिकार सरांकडे कॅश असते, म्हणून म्हणलं मग मी आई आणि पप्पा. एवढं बोलून मी माझं संपवते. आणि सगळ्यात जास्त माझ्या फॅमिलीवाल्यांचा आभार मानते. आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी काय म्हणते ते, शुभेच्छा. मी म्हणून माझी मराठी चुकते म्हणून. Thank you.